देशाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करताना भारतीय सैन्य दलांनी व्यावसायिकता आणि देशभक्तीचा आदर्श जगापुढे ठेवला. चाणक्य संरक्षण संवाद कार्यक्रमात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. स्कायरूट या भारतीय स्टार्टअपच्या हैदराबाद इथल्या इन्फिनिटी संकुलाचं आणि विक्रम 1 या पहिल्या कक्षीय रॉकेटचं पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं अनावरण. अंतराळ क्षेत्र खाजगी कंपन्यांसाठी खुलं केल्यानं जागतिक गुंतवणूकदारांचा ओघ वाढला. लवकरच उपग्रह क्षेत्रात भारत अग्रणी देश म्हणून ओळखला जाईल, पंतप्रधान. भारत आणि इंडोनेशिया यांच्यात नवी दिल्लीत तिसरा संरक्षण संवाद. दोन्ही देशात संयुक्त संरक्षण उद्योग सहकार्य समिती स्थापन करण्याच्या प्रस्तावावर सहमती. 2025-26मध्ये भारताचा विकास दर 6.6% असेल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं व्यक्त केला अंदाज. GST सुधारणांच्या सकारात्मक परिणामांची घेतली नोंद. दिव्यांगांविषयी अवमानकारक शेरेबाजीला आळा घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची सर्वोच्च न्यायालयाची केंद्र सरकारला सूचना. राज्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित शेतकऱ्यांची शेतीशी निगडीत कर्जवसुली एक वर्ष स्थगित ठेवण्याचा सरकारचा निर्णय. आणि पंचायत समिती आणि नगराध्यक्षपदाच्या निवडणुकांसाठी राज्यभरात महायुती आणि आघाडीच्या नेत्यांच्या प्रचारसभा, स्थानिक मुद्द्यांवर जोर. नमस्कार.